नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना सकाळी पैशाची आवक चांगली होईल आणि काम वेळेवर होईल. मित्रांकडून सहकार्य मिळेल. अज्ञात भीती आणि चिंता कायम राहतील. भावांची साथ मिळेल. दुपारनंतर मालमत्तेतून लाभ होईल. नवीन ठिकाणी जाण्याची संधी मिळू शकते. वादात विजय मिळेल आणि मुलांकडून आनंद होईल. संध्याकाळी आशादायक बातमी मिळेल. उत्पन्न वाढेल आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. कुटुंब एकत्र राहील. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. Vrushabh Rashi. आज या राशीचे लोकांना कामात लाभदायक स्थिती राहील. मुलांकडून तुम्हाला पाठिंबा आणि आनंद मिळेल. शौर्य उत्तम असेल आणि नशीब तुमच्या बाजूने असेल. व्यवसायात काही मोठे काम साध्य होऊ शकते. कामाच्या ठिकाणी सहजता येईल आणि अडथळे निर्माण करणारे मागे हटतील. अधिकारी नोकरीत आनंदी राहतील. व्यवसायात प्रगती होईल आणि नफा वाढेल. कामाच्या ठिकाणी येणारे अडथळे दूर होतील. वैवाहिक जीवन आनंदी राहील. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांना जबाबदारीने काम करावे लागेल. तुमच्या शब्दात स्पष्ट व्हा. जर तुम्ही संकोच केला तर तुम्ही अडचणीत येऊ शकता. आर्थिक स्थिती मजबूत राहील आणि मालमत्तेतून लाभ होण्याची शक्यता आहे. कुटुंबात वैचारिक मतभेद निर्माण होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी गोंधळाचे वातावरण निर्माण होऊ शकते, त्यामुळे व्यवसायात नियंत्रण ठेवावे लागेल. संध्याकाळी करिअरबाबत स्पष्ट दृष्टी असेल आणि तुमची सध्याची उद्दिष्टे साध्य करण्यात तुम्हाला यश मिळेल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांना संमिश्र परिणाम देणारा काळ असेल. अडथळे असूनही महत्त्वाची कामे पूर्ण करू शकाल. मुलांच्या भविष्याशी निगडीत चालू असलेले प्रयत्न यशस्वी होणार आहेत. मित्र आणि सहकाऱ्यांशी संबंध दृढ होतील. आज विरोधकांच्या कारवायांकडे दुर्लक्ष करू नका. एखाद्या व्यक्तीशी फक्त लहान गोष्टींवर वाद घालू शकतो आणि बोलू शकतो. तुमचा स्वभाव नियंत्रणात ठेवणे गरजेचे आहे. कोणत्याही विद्वानाकडून काही सल्ला मिळाल्यास त्याकडे अवश्य लक्ष द्या. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा.
sinh rashi. आज या राशीच्या लोक दबावाशिवाय काम करण्यासाठी वातावरण तयार केले जाईल. परिस्थिती तुमच्यावर वर्चस्व गाजवू देऊ नका. आंतरिक शक्ती विकसित करून ध्येय गाठता येते. प्रत्येक कार्यासाठी वारंवार प्रयत्न करावे लागतील. विलंब होईल, परंतु प्रयत्नांना यश मिळेल. वादांपासून दूर राहा आणि संयम बाळगा. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. जमीन आणि इमारतीशी संबंधित गुंतवणूक टाळा. नोकरीत बदली होण्याची शक्यता आहे. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. kanya rashi. आज या राशीच्या लोकांना कामात सकाळी विश्रांती मिळेल. कामात उत्साह राहील. वडिलांचे सहकार्य मिळेल. मालमत्तेशी संबंधित प्रकरणांमध्ये यश मिळेल. दुपारी घरगुती उपकरणे खराब होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि नोकरदार किंवा व्यावसायिकांना त्रास होऊ शकतो. संध्याकाळी वाद होऊ शकतात. उत्पन्न वाढेल आणि सहकार्य मिळेल. दातदुखी आणि भूक न लागणे असू शकते. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा. आत्मविश्वास वाढेल. तुला राशी. आज या राशीच्या लोकांचे मन अशांत राहू शकते आणि कामात अनास्था राहील. कुटुंबातील सदस्यांच्या वागण्याने दुखावले जाईल, परंतु बाह्य आदर कायम राहील. कामाच्या ठिकाणी विचारपूर्वक निर्णय घ्या आणि सल्लागारांच्या मतांकडे लक्ष द्या. दुपारनंतर वेळ सुधारेल आणि कामे मार्गी लागतील. आर्थिक स्थिती चांगली राहील. जर तुम्ही तुमचा व्यवसाय वाढवण्याचा विचार करत असाल तर काही काळ प्रतीक्षा करणे उचित ठरेल. भागीदारांमध्ये तणाव असू शकतो. चुकीच्या प्रेमसंबंधांपासून दूर राहा. आजचा उपाय, आज गणपतीला दुर्वा अर्पण करा, यश मिळेल. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी तुमच्या कामाचा पूर्ण फायदा तुम्हाला मिळू शकणार नाही. गुप्त शत्रू सक्रिय होऊ शकतात, ज्यामुळे निराशा होईल. उत्पन्नात घट होऊ शकते. तुमच्या कामावर वर्चस्व राखण्यात राग येऊ शकतो. दुपारनंतर वेळ अनुकूल राहील व कामात गती येईल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा. कारखानदारांना सरकारी अडथळ्यांचा सामना करावा लागू शकतो. नोकरीत यश मिळेल. प्रेमसंबंधात जोडीदारासोबत वाद होण्याची शक्यता आहे. संध्याकाळची वेळ अनुकूल राहील. आत्मबल वाढेल.
Dhanu Rashi. आज या राशीचे लोकांना कामात सकाळची वेळ पैशाची आवक मजबूत करेल. सहकार्याची अपेक्षा व्यर्थ जाऊ शकते. वडिलोपार्जित संपत्तीतून लाभ मिळण्याची शक्यता आहे. दिवसाचा मध्य उत्तम राहील, परंतु दिवसाच्या शेवटी चिंता वाढू शकते. परिसरात वाद होण्याची शक्यता आहे. संध्याकाळी नवीन व्यावसायिक सौदे मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत बदल संभवतो. पोट आणि आतड्यांसंबंधी समस्या असू शकतात. नसांवर ताण येईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांमध्ये उत्साहाची लाट असेल. कुटुंबातील तरुण सदस्य सर्जनशील प्रकल्प सुरू करतील. मुले नवीन छंद किंवा शाळेच्या क्लबमध्ये सामील होण्यास उत्सुक असतील. उत्पन्नाच्या संधी उपलब्ध होतील. व्यापारी स्थानिक बाजारपेठेत अनोखी उत्पादने लाँच करण्याचा विचार करतील. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा निरुपयोगी गोष्टींमध्ये वेळ वाया जाईल. विचार न करता बोलल्याने वाद होऊ शकतात. खूप राग येईल आणि आर्थिक नुकसानही होऊ शकते. दुपारनंतर वेळ सुधारेल. कामाच्या ठिकाणी तुम्हाला सहकार्य मिळेल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि वाहन सुख मिळेल. तुम्हाला मित्र आणि कुटुंबियांकडून सहकार्य मिळेल. संध्याकाळी पुन्हा वाद होऊ शकतात. अतिरिक्त खर्च होईल आणि समस्या समजणार नाहीत. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना सकाळी कोणतीही अडचण येणार नाही. उत्पन्न चांगले राहील आणि समस्या सुटतील. दुपारपर्यंत बरे वाटेल. वेळेनुसार कामे सुरू होतील. समवयस्कांपेक्षा चांगली कामगिरी कराल. प्रशंसा मिळेल. तुम्हाला मुलांकडून आनंद मिळेल आणि तुमचे उत्पन्नही वाढेल. तुम्हाला आनंद देणारी बातमी मिळू शकते. पैसा मिळेल. प्रवासाची शक्यता आहे आणि तुम्हाला यश मिळेल. शौर्य वाढेल. भावांची भेट होईल. विरोधक निष्क्रिय होतील. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.